जुन्नर तालुक्यातील नगर कल्याण महामार्गावर असलेल्या डिगोरे येथून आज सकाळी श्री साई पालखीचे थाटामाटात प्रस्थान झाले. डिगोरे येथील शिवप्रतिष्ठान मित्रमंडळ व ग्रामस्थांच्या सहयोगातून निघणाऱ्या या पदयात्रेचे हे 12वे वर्ष असल्याचे संयोजकांनी सांगितले. तब्बल 4 दिवस चालणाऱ्या या पालखी सोहळ्यात परिसरातील अबालवृद्ध सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पाहुयात या पदयात्रेची काही दृश्य.